नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर कपाशीचा हंगाम चालू आहे सध्याला. तर कपाशीच्या हंगामात ज्या शेतकऱ्यांनी ऊस लागवड केली आहे आणि त्याच्या शेजारी कपाशी आहे, तर अशा ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला 2,4-D वापरता येत नाही आणि मग तो ऊसात फवारा घ्यायचा आहे, तर मग कोणतं कॉम्बिनेशन केलं पाहिजे याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर ज्या ठिकाणी ऊस आहे आणि त्याच्या शेजारी कपाशी आहे, अशा ठिकाणी आपण दोन कॉम्बिनेशन करू शकतो. एक तर आपण BASFचं व्हॅसनेट आणि दुसरं डायरॉन कंटेन असलेलं हे वापरू शकतो. त्याच्याबरोबर जर आपण मेट्री घेऊ शकतो. तर हे दोन कॉम्बिनेशन करू शकतो. आज मी आपल्या ह्या प्लॉटवर माझ्या की स्वरूप ॲग्रोकेमिकलचं हे वीड प्लस जे आहे की युनिक ॲडिक्टिव्ह आहे, जे की तुमचं जे तणनाशक आहे त्याच्याबरोबर तुम्ही वापरल्याने याचे असे फायदे आहे की आपल्या मेजर पिकाला याच्यापासून संरक्षण भेटतं. जे तण आहे त्याचा संपूर्ण नायनाट होऊन जातो. तर अशा पद्धतीने हे वीड प्लस मी 2-3 वर्षापासून वापरतोय. अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आहे. वीड प्लस वापरल्यानंतर तुम्हाला कोणताही स्टिकर किंवा कोणतीही ऑर्डर काही टाकायची गरज नाही. तर हे बघा तुम्ही, आज मी BASFचं व्हॅसनेट आणि वीड प्लसचा कॉम्बो करून घेतोय, कारण माझ्या प्लॉटमध्ये गवत हे बारीक आहे. महत्त्वाचं व्हॅसनेट वापरताना काळजी अशी घ्यायची की ओलावा जास्त असला पाहिजे. दुसरं असं की की तुमच्या जे तण आहे ते 3 ते 4 पानाच्या आतमध्ये असलं पाहिजे. हे मारल्यानंतर याच्यात ॲट्रेझिन असल्यामुळं जे म्हणजे बीजनाशकचं पण भरपूर काम होतं. हे मारल्यानंतर 1 ते 1.5 महिना कोणतंही तण येत नाही. तर हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरा. हे नसेल तर तुम्ही डायरॉन, मेट्री आणि वीड प्लस या तिन्हीचा कॉम्बिनेशन करू शकता. दोन्ही कॉम्बिनेशन अतिशय चांगले आहेत. तुम्ही शेजारी कपाशी असताना ऊसाच्या प्लॉटवर मारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.